हाय सगळ्यांना शुभ दुपार. छान मस्त वारं सुटले आमच्या इकडं, वातावरण छान झाले. असलं वारं सुटलंय हो का. मॅडम आल्या तर.
पंचमीच्या ह्याला पतंग उडवायला वारच सुटत.
होय, पतंग का आणले नाही अश्विनी?
हम्म. नाही आणली आता,
पतंगी आणाय पाहिजे होत्या का पोरांना उडवायला?
आणल्याच नाही तर.
मी मग अशा अण्णाला सकाळी मी म्हणलं होतं
कशाला सुद्धा आपल्याला.
पतंग पण उडवायची नसती होय.
हो, मी सकाळी म्हणलेलं की बापूंना पैसे दे, मी जाऊन आणतो. गाडी होती सकाळी घरी म्हणलेलं.
मग काय झालं मग काय झालं?
बापू म्हणलं आपण नाही उडवायच्या.
पतंग पण नाही उडवायची का? सगळा मूडच गेलाय ना, सगळा प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
का
पतंग नाही उडवायची, झोका नाही खेळायचा. होय अण्णा,
डोकं काय
झोका बांधू का इथं लिंबाला खेळायला?
मग मी काय करू खेळू?
मी आम्ही खेळतो की, आमच्या इथं एकच फंटा या.
कसला कोणता भारी
ह्यो वय ह्यो ह्याला येतो आता झोका खेळायला. फंटा किती खालन ती. मला पण वाटतंय झोका तरी खेळावं कमीत कमी, नाही तर पुढल्याच वर्षी झोका खेळाय पण मिळायचा.
तर काय आलं मध्ये खेळलो.
मग कसं ज्या त्या सणाला जो तो मूड असतो
नाही मागल्या वर्षी नाही मग मी काय करता आलं म्हाताऱ्यामुळे.
हा, गेल्या वर्षी पंचमीला नव्हतं केलं आपण काय.
आत्या.
आज वर्दी काय ग होत?
गेल्या वर्षी आपली म्हात्रे
म्हातारे.
हम्म.
केलत का?
म्हातारा आहे की ती मनीषा त्याच्या आजी आहे का ही, त्यामुळे करताना आलं ना आता लगेच ही ही आता पुढल्या वर्षी दुसरं कोणतरी होईल.
गप की बाबा.
गपके का तसं म्हणतोय बाबा सणासुदीच.
चुकतो आता.
हम्म, जाऊ द्या. कसं असतं ज्याला त्याचं मरण किंवा हे काय कोणाच्या हातात नसतं. होय आता तुम्ही माणसान कोणाला काय झालंय तर आमच्या आत्याच्या सासूबाई, आमच्या आत्याने कुंकू पण नाही लावला, आम्ही तरी टिकली लावली.
हम्म. हा.
तुम्ही कुंकू पण नाही लावलं, आम्ही तरी टिकली लावली.
नाही आजच्या दिवस.
आजच्या दिवस नाही ना, नाही सावडलं ही सकाळी
आज करायचंय.
हम्म.
झालं, आज दहावा ही सगळं आहे त्याच्यामुळं.
झाला तसं उद्या संपत पण दहा आहे उद्या आता तिचा.
हम्म, पण पण ते कसं घरातलं असल्यामुळं आम्हाला हाय, त्याच्यामुळं नाही काय केलं,
घरातलं म्हणजे आपल्याला घरातलं आहे ग.
त्याच्यामुळं आम्ही काहीच नाही केलं. असंच निवांतच आहे आज, निवांत बसलोया, काम नाही काय नाही, कर्म नाही. वारं सुटलंय भराभरा आणि झोप पण याय नाही. झोपलं तर असं येड्यासारखं झालंय नुसतं. म्हणून म्हणलं आपलं बाहेर बसावं. बाहेर गुरं पण वरडत होती,
हम्म.
गुरं बदलायच्या ते हे करायचंय. तर म्हणलं हाय सगळे आले ते एका जाग्यावर निवांत व्हिडिओ काढूया छान. होय अण्णा, ज्ञानू तिकडं घरात झोपली. पुरी कुठे गेल्या ग?
ह्यात बसलेत घरात, अभ्यास चालल्यात.
घरात बसल्यात होय. पोरींचा अभ्यास चाललाय, ज्ञानू पण अभ्यासच करीत असेल म्हणजे.
चिवळी तर दिसतच नाही लहान.
बसले तर
हिरवळ घरी तरी दिसाना का.
मोबाईल बिबाईल
मावशीने मोबाईल
सकाळी आले होते की
बघ, मोबाईल बघित असेल.
नाही, मावशीने मोबाईल आणला म्हणजे बसलेच घरात आता गपचूप. आणि
हा हो.
नाही,
मावशी जशी तिथं बसणार तसं ठेवणार की लगेच झोपायची.
फोन चार्जिंगला लावून आली मी. ते घरात आहेत आतलं.
अण्णा तू तुझं सांग तुझं. हा अण्णा तुझं सांग.
आणि ती मम्मी मम्मीचा व्हिडिओ कधी होतोय, मी फोन कधी घेते हातात, आहे का नाही अण्णा?
नाही माझं काय नाही तसं, मी मगाच्या दुसरं बसलो इथं.
होय.
मगाच्या धरणं बसलाय बाई इथं.
मम्मी यायच्या आधीपासून बसलो मी.
मग काय तर.
कर्मा नाही ना.
हम्म कर्मा नाही काय असं काय असल्यावर मग सण असला ही बाकीच्या बायका किती ही पण आपल्याला उगाच ही झाल्या झालंय. मला तर उगाच
मी तर नवी साडी बिडी काढून ठेवली होती घालायला.
नवी साडी काढून ठेवलेली घालायला. होय मग घालायची उद्या परवा काय तवा. होय साड्या घालायला काय कधी पण घालायच्या. काय आजच घाला मग नियम आहे होय.
हम्म.
झालं आज सावडलं म्हणल्यावर.
हम्म
आजारीच होत्या बरं का त्या, म्हणजे आजारीच होत्या जास्त.
हम्म आजारी होत्या ना.
उद्या हा शुक्रवार.
अचानकच झालं त्याच्यामुळे.
अचानक झालं पण आजारी होत्या पण बोलती होत्या.
ती म्हाताऱ्या एवढ्या जागल्या की म्हाताऱ्यापेक्षा कमी, म्हाताऱ्या एकशे दहा.
झालं तर आता असू द्या. आत्याची झोप
म्हात्र्याची किती नंबरची जाव होती आता?
सहा
सहा नंबर.
सगळ्यात दाखले,
सहा नंबरची म्हात्र्याची सगळ्या सहा सहा नंबरची जाऊ म्हणजे त्या सगळ्या सहा जणी जावा जावा त्या
सगळ्यात दाखले त्या.
सगळ्यात बारके का?
सगळ्यात धाकल्या.
हम्म.
सहा नंबरची म्हणल्या सगळ्यात बारकी चाली अश्विनी.
हा, सगळ्यात बारक्या आहेत त्या.
आणि आता आता अजून दोघी जणी राहिल्या त्या. <laughs>
गपकी.
हा.
नाही म्हणजे जावा जावातल्या सहा जणीतल्या दोघी जणी राहिल्या त्या. दोघी दोघीच राहिल्यात का ना.
हा, दोघीच राहिले.
आणि भाऊ भाऊ सहा भाऊ भाऊ होते ना ते पण भाऊ भाऊ पण सगळे वारले.
सगळ्यात जास्त मोठे आपल्या म्हाताऱ्या होय.
ह्या जावा जावा पण चागे
म्हणजे ह्यांच्या आता ह्या दाखल्या त्या आणि ह्यांच्या आधीच्या दोघी.
एक नाना आहे,
नाही सगळेच वारले.
सगळे वारले म्हणतीये.
सहाचे सहा जण वारले आहे का ना.
भाऊ एकच राहिले, मामा.
कोण?
नाना.
मामा राहिले.
हो मा नाना राहिला आहे. पाच जण वारली. मी म्हणते असं काय होते. हो पाच जण वारली आणि एकच जण राहिले. आणि आणि ह्या चौघी जणी वारल्या आणि दोघी जणी राहिल्या.
सहा जण आहे ती, सहातली एक जण राहिलं.
पाच आणि सहा.
आमची तर दोघं गेली सासू बी.
बारा मधली तीन राहिल्यात आता.
हा, बारा मध्ये.
हा तीनच राहिली ना. जिजावा जिजा आजी एक आणि
पहिली कसे पहिली लय जण असायची बाबा.
पहिली माणसं लय जगायची, पहिली माणसं शंभर आणि एकशे वीस आणि एकशे तीस.
लय जण होती पाच पाच सहा जण. त्या तिघी जणी बहिणी चौघ सहा जण भाऊ होती.
हा,
होय मम्मी,
तिघीच ना का चौघी?
आमच्या तो आमच्या थोरल्या चुलत्या थोरल्या चुलत्याला तर पाच पोरी न पाच पोर, बरोबर दहा जण.
पहिली माणसं किती जगायची, आता किती कमी जग
<laughs>
डझनला दोन.
पहिल्या माणसांना खरंच पोरं लय असायची तर.
दहा पोरं म्हणजे काय जोक आहे का?
कस काय काय माहिती, आणि
<laughs>
दहा पोरं
जगायची पण लय.
आताच्या मराठी शाळेत एका एका वर्गात दहा पोरं नसतात.
दाट
होय म्हणून दहा पोरं आहेत, दहा आमच्या चुलत्याला थोरल्या.
नसतात म्हण.
हम्म असू द्या तर काही नाही. चालला का काढला होता एक व्हिडिओ असाच म्हणलं.
आणि एवढी कशी जगायची काय माहिती.
जगाय काय झालं त्यांना, काय खाय पे नव्हतं काय.
जगवायचे.
चाल
पहिलं उलट
नाही हो, आता
सांगता सांगता हा विषय सगळा
लय असं.
आपली आताची माणसं शंभर नाही पंच्याहत्तर वर्ष झाले वय.
निघून गेला. तर असू द्या.
हम्म.
कुणाचं?
आताच्या माणसांचं पंच्याहत्तर ला पण कमी
हा, कमीच पंच्याहत्तर पेक्षा.
हम्म हम्म आताचे खाणे हाबरट आहे त्याच्यामुळे माणसांचं वय क- अं, जगणं कमी आहे.
नाही तर मला दीडशे वर्ष जगायचं.
पस्तीस वय राहणार आहे म्हणून सांगितले, पस्तीस.
नाही, पस्तीस वर्ष राहिल्यावर शिक्षणच काढायचं.
असू द्या तर बाय सगळ्यांना.